नमस्कार. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तेजग्यान फाउंडेशन नांदेड व श्री स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुपच्या वतीने वजिराबाद चौक येथे आज भव्य रक्तदानाचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे भव्य रक्तदान शिबिर विशेष म्हणजे थॅलेसिमिया पेशंटसाठी करण्यात आले असून या ठिकाणी अनेक नागरिकांनी आपले रक्तदान देऊन कर्तव्य निभावले आहे.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथं तेजग्यान फाउंडेशन व श्री स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुप नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने थॅलेसिमिया पेशंटसाठी भव्य ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला आहे. तरी नांदेडच्या सर्वांनी हा ब्लड डोनेशनचा लाभ घ्यावा आणि हे ब्लड डोनेशन थॅलेसिमिया पेशंटसाठी विशेष आहे. त्याचबरोबर आमचं एक श्री स्वामी समर्थ blood donor group emergency केव्हा पण कोणी पण आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आपल्याला ब्लडची पूर्तता केली जाईल. तरी त्याचबरोबर आज हे कॅम्पमध्ये सहभाग घेतलेले पोलीस डिपार्टमेंट, तेजग्यान फाउंडेशन, श्री स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुप आणि पोलीस डिपार्टमेंट यांनी खास आपल्यासाठी हा इथं ब्लड डोनेशन केलेलं आहे. त्यात लेडींचा पण महत्त्वाचा वा जास्त प्रमाणात केले आहेत, महत्त्वाचा वाटा त्यांचा पण आहे. तरी तेजग्यान फाउंडेशनचं कार्य चांगलं आहे आणि आज ब्लड डोनेशनच्या माध्यमातून आज थॅलेसिमिया पेशंट जे की आज ब्लडचा एवढा मोठा तुटवडा पडला आहे, तर त्याच्यामुळं आज हे कॅम्प घेण्यात आलेलं आहे. धन्यवाद. हां, आज आपल्याला माहिती पाहिजे की नांदेड जिल्ह्यातील चारशे पंच्याण्णवच्या जवळपास थॅलेसिमिया पेशंट आहेत. त्यांना वीस दिवसाला ब्लड लागतं, वीस ते पंचवीस दिवसाला, कोणाला तीस दिवसाला असं मुलांना ब्लड लागतो आणि ते त्यांना ब्लडच द्यावा लागतो, त्यांच्या बॉडीमध्ये ब्लड तयार होत नाही. तरी याच्या माध्यमातून आम्ही जेव्हा आम्हाला समजलं की यांना ब्लडची खूप आवश्यकता आहे आणि याच्यामुळं बालक दगावत आहेत, तर आम्ही म्हणलं आता आपण काही करू याच्या माध्यमातून. मग हे जो ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही चालू केलेला आहे तेव्हापासून आणि आजपर्यंत एक चार वर्ष झालं कंटिन्यू आम्ही ब्लड्स देतो. सिव्हिल हॉस्पिटल असो, शहरातील कोणत्याही ठिकाणी आम्हाला कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही त्यांना विविध ब्लड डोनेशन बँक किंवा आम्ही स्वतः आम्ही तिथं ब्लड डोनर डोनर पाठवतो.